सातव्या दिवशी म्हणजे सातव्या माळेला देवी पार्वतीच्या उग्र स्वरूपापैकी एकाला समर्पित आहे. त्याला कालरात्री असं म्हणूनही ओळखलं जातं आणि काली म्हणूनही ओळखलं जातं. तसंच या देवीने शुंभ निशुंभ राक्षसाचा वध करण्यासाठी तिने तिच्या कलरचा त्याग, रंगाचा त्याग केला होता आणि गडद रंगाचा तिने स्वीकार केला होता. ही देवी गाढवावर स्वार होते आणि तिला चार हात असून तिच्या एका हातात त्रिशूळ, दुसऱ्या हातात तलवार, तिसऱ्या हातामध्ये एक फास आहे आणि चौथा हात ती भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी आहे. या देवीला भक्त गुळ अर्पण करता आणि तिचा आशीर्वाद घेतात. सातव्या दिवशी म्हणजे सातव्या माळेला देवी पार्वतीच्या उग्र स्वरूपापैकी एकाला समर्पित आहे. त्याला कालरात्री असं म्हणूनही ओळखलं जातं आणि काली.